कुकवेअर्स प्रस्तुत जागर मंगळागौरीचा 2024 या मंगळागौरीच्या खेळांच्या स्पर्धेचा निकाल आता आपल्या समोर आपले परीक्षक सांगणार आहेत. मी परीक्षकांना विनंती करते की प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिकाचे जे मानकरी आहेत त्यांची नावं अनाऊन्स करावीत.
सर्वप्रथम मी न्यूज 18 लोकमतचे आमच्या तिन्ही परीक्षकांतर्फे मनापासून आभार मानते. आम्ही तिघंजण इथे आलो तेव्हा खरंच कल्पना नव्हती की कशा पद्धतीची स्पर्धा आम्हाला बघायला मिळणार आहे, पण आम्ही तिघांनी ती थरली एन्जॉय केली. खूप कठीण गेलं आम्हाला रिझल्ट काढताना, पण तरी रिझल्ट तर लावायलाच पाहिजे. त्यामुळे मी तृतीय पारितोषिक पहिल्यांदा जाहीर करते. तृतीय पारितोषिक आम्ही दिलंय ज्यांनी परंपरा जपली होती, अतिशय उत्तम पारंपरिक अशी मंगळागौर त्यांनी सादर केली. गोडवा संस्कृतीचा कर्जतून आलेला हा ग्रुप आहे.
ही एक छानशी ट्रॉफी तृतीय पारितोषिकाची. आणि याच तृतीय पारितोषिक पटकावलेल्या ग्रुपला मीना एलिमेंट्स कडून एक छानशी भेटवस्तू, गिफ्ट हॅम्पर. मीना एलिमेंट्सचे मार्केटिंग हेड प्रदीप माडे सर यांना विनंती करते की त्यांनी विजेत्यांना भेटवस्तू द्यावी. फार भावूक झाल्या त्या सगळ्या जणी, या सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलंय. सगळ्या ग्रुपला मी विनंती करते की तुम्ही पुन्हा जाऊन बसावं.
Thank you so much.
आणि thank you so much Pradeep sir. जागर मंगळागौरीचा 2024 या मंगळागौरीच्या स्पर्धेचे द्वितीय क्रमांकाचे विजेते आहेत मानसी.
सो सेकंड विनर आम्हाला कन्सेप्ट वाईज खूप स्ट्रॉंग वाटला. सो नाव आहे नाचग घुमा पनवेल.
वा जय. आणि या द्वितीय क्रमांकाच्या विजेत्यांसाठी एक विशेष आकर्षण ते म्हणजे जमीनवाले प्रायव्हेट लिमिटेड अँड 99 विलाच्या फाउंडर आसमा सय्यद मॅडम यांना पुन्हा एकदा विनंती करते की त्यांनी आपल्या उपविजेत्यांना भेटवस्तू द्यावी. आपण टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करूयात त्यांचं. आपल्या जागर मंगळागौरीचा 2024 या स्पर्धेचा उपविजेता ग्रुप आहे Nachg Ghuma Panvel. Thank you so much Nachg Ghuma group आणि thank you so much Asma madam.
आणि आता या स्पर्धेचे विजेते कोण आहेत, त्यामुळे धडधड वाढलेली असणारे सगळ्यांचीच. मात्र प्रथम क्रमांक कोणी पटकावलाय या स्पर्धेमध्ये, मी सुभाष सरांना विनंती करते की आपल्या विजेत्यांचं नाव घोषित करावं.
या स्पर्धेचा प्रथम क्रमांक ज्या ग्रुपला मिळाला आहे त्या ग्रुपने जे काही सादरीकरण केलं ते खूपच छान होतं. त्यांचं प्रेझेंटेशन खूप चांगलं होतं. प्रथम क्रमांक आहे नवरंग ग्रुप, चारकोप, कांदिवली.
जय. मी सुभाष सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या विजेत्या ग्रुपला आपलं प्रमाणपत्र द्यावं आणि त्याचसोबत विजेत्यांसाठी एक सुंदर अशी ट्रॉफी. आणि निशा कोठारी यांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या विजेत्यांना भेटवस्तू द्याव्यात. आणि यासोबतच वेळ झाली आहे न्यूज 18 लोकमत आणि ऑरेंज अप्लायन्सेस अँड कुकवेअर्स प्रस्तुत जागर मंगळागौरीचा 2024, co powered by Zameen and Reliance, cosmetic partner Meena Elements, finance partner Money to Me, associate sponsor Supreme Bhagar. या कार्यक्रमामध्ये आत्ता इथेच थांबण्याची.